आर्या, किती उशीर झाला? त्या मोबाईलवरतीच पडलेली आहेस. तुझे बाबा आणि तू टीव्हीवरील ब्रेकिंग न्यूज यांच्या पलीकडच्या जगात डोकावणार आहात का? आईचे रागवणारे शब्द कानांवरती पडत होते, परंतु मी त्या शब्दांना काही भाव दिला नाही. आणि मग तिचा राग अनावर झाला आणि ती पटकन बोलून गेली, या ब्रेकिंग न्यूजांना जरा ब्रेक मिळायला पाहिजे होता. क्षणातच माझ्या हातातील मोबाईल बाजूला सरला आणि मनाच्या गाभाऱ्यात विचार सुरू झाले. खरंच की काय? आई म्हणते असं झाले तर? म्हणजेच ब्रेकिंग न्यूज ना ब्रेक पाहिजे का? वानखेडे स्टेडियम आणि त्यावर रंगलेली आपली भारतीय संघ आणि साऊथ आफ्रिकेशी वर्ल्ड कप सेमीफायनल जिंकून वर्ल्ड कप फायनलमध्ये गेल्याचा आपला क्रिकेट वीरांचा आनंद अगदी सुंदरपणे त्या टीव्हीवरील बातम्यांमध्ये कॅप्चर केलेलं होतं. परंतु फायनलमधील आपली हार आणि त्यामुळे भावूक झालेले आपले हे क्रिकेटवीर हे सुद्धा त्या सोशल मीडिया, TV news यामध्ये झळकत होते. आज जगाच्या कानाकोपऱ्यात झालेली प्रत्येक गोष्ट, हो हो, अगदी प्रत्येक गोष्ट, मग ती पॅलेस्टाईन आणि इस्रायलचं युद्ध असो किंवा कोणत्याही देशाच्या घडामोडीचा अंदाज, हे सर्व काही आपल्याला ब्रेकिंग न्यूजमध्ये मिळू शकतं. तर मग खरंच अशा ब्रेकिंग न्यूजना ब्रेक हवा आहे का? नमस्कार माझ्या मित्रमंडळींनो आणि येथे जमलेल्या माझ्या आदरणीय श्रोत्यांनो, आता तुम्हाला माझा विषय कळलाच असेल. चला तर मग आजच्या माहितीच्या युगात ब्रेकिंग न्यूजला ब्रेक हवाय या विषयाला सुरुवात करूया. आजचे युग हे माहितीचे युग आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि विविध प्रसारमाध्यमे यामुळे जग खूप जवळ आले आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात झालेल्या घटनांची अचूक माहिती आपल्याला दूरदर्शन, आकाशवाणी, वर्तमानपत्र अशा विविध माध्यमातून सविस्तरपणे मिळते. बातमी हा आजच्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. बातमी महत्त्वाची असते कारण ती जगाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन सूचित करते आणि प्रतिसादात आपण कृती करतो. जगाला कसे समजतो या आधारित निवडी करतो. बातम्यांनी पूर्वीपेक्षा अधिक फॉर्म घेतले आहे. आता काही ते फक्त दूरदर्शनवरील संध्याकाळचे 7 प्रसारण नाहीत. आम्ही भेट देत असलेल्या सांकेतिक स्थळांवर, आम्ही वाचत असलेल्या ट्विट्स, आम्हाला आवडत असलेल्या फेसबुक पोस्ट, अशा कितीतरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत ज्यांच्याशी आपण दररोज व्यस्त असतो. सिरियाबद्दल तुम्हाला काय वाटते? गर्भपात तुम्हाला मान्य आहे का? समलिंगी विवाहाला कायद्यानुसार मान्यता द्यावी का? ज्या सरकाराला सरकारी अनुदानित आरोग्य सेवा सुरू करायची आहे अशा सरकाराला आपण मतदान करावे का? अरे रे, किती प्रश्न आणि या प्रश्नाची उत्तरे. आपण जगाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन हा आपल्याकडे असलेल्या आपल्या माहितीमुळेच मिळू शकतो. आजकाल मिळणारी माहिती म्हणजे ब्रेकिंग न्यूज ही आपल्याला विविध सोशल मीडियाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचते. एवढं सारं काही असून देखील आईच्या रागाचं कारण हे ब्रेकिंग न्यूजच का बरं? पण खरं पाहता तर ह्याला सर्वस्वी आपणही जबाबदार आहोत.
TV, mobile, Facebook, Twitter यांच्यामध्ये सतत आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी पाहत असतो. टीव्हीपेक्षा जास्त तर आजकाल आम्ही मुलं त्या मोबाईलमध्ये नको ते व्हिडिओ गेम्स, यूट्यूब यांच्यामध्ये दिवस रात्र गुंतलेले असतो. अहो, त्या मोबाईलमधील गेम्स पुढे आम्ही मैदानी खेळच विसरून गेलो. फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या ट्रेंडमध्ये मुलं नको ते गोष्टी पोस्ट करण्यासाठी आपला जीव धोक्यात घालतात. का? कारण त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्टंट करून प्रसिद्धीची मिळवायची असते. पण या प्रसिद्धीच्या नादात मात्र आपला जीव गुंतावून बसतात. अभ्यासाच्या विश्वातूनही आम्ही मुलं दूर होत चाललोय. घरातील संवाद कमी झाले आणि नाती मात्र दुरावली. घरातील दृश्य आणि बाहेरची परिस्थिती तर अतिशय गंभीर. बलात्कार, स्त्री भ्रूण हत्या, चोरी, मारामारी अशा अनेक वाईट गोष्टी आहेत ज्या आपल्याला सोशल मीडियाद्वारे मिळतात. अशा गंभीर बाबींकडे बघितल्यानंतर खरंच वाटतं ना की या ब्रेकिंग न्यूजला ब्रेक हवा आहे. आपल्या देशाचा कारभार उत्तम चालू म्हणून आपल्याला कसं सरकार हवं आहे याच्याबद्दल या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्याला ब्रेकिंग न्यूजद्वारे मिळू शकते. आज आपण चंद्रापर्यंत आपले शास्त्रज्ञच पोहोचले नाही, तर ते या ब्रेकिंग न्यूजद्वारे त्यांनी आपल्यालाही तेथपर्यंत पोहोचवले. आज फक्त देश विदेशांपर्यंतचीच माहिती किंवा ज्ञान आपल्याला मिळते असं नाही, आपण अवकाशापर्यंतची माहिती सुद्धा त्या ब्रेकिंग न्यूजद्वारे मिळवू शकतो. एवढं सारं काय समजल्यावरती तुम्हाला काय वाटतं, त्या ब्रेकिंग न्यूजना ब्रेक दिला पाहिजे का? मला विचारला तर नाही, कारण ह्या माहितीच्या जगात ब्रेकिंग न्यूज ही अतिशय गरजेचीच आहे. प्रत्येक नाण्याला कशा दोन बाजू असतात, अगदी तसंच काहीसं या ब्रेकिंग न्यूजचं झालंय. जर आपण नेहमीच कुठल्या ना कुठल्या गोष्टींकडे, वाईट गोष्टींकडे सतत आपला वेळ वाया घालवत असतो, त्यापेक्षा जर आपण ह्या ब्रेकिंग न्यूजच्या फायद्यांकडे पाहिलं तर खूपच चांगलं होईल. मला शेवटी एवढंच म्हणावं असं वाटेल की ब्रेक या ब्रेकिंग न्यूजचा नाही, तर ब्रेक आपण आपल्या सोशल मीडियाच्या वापराला केला पाहिजे. काय बरोबर ना? धन्यवाद.